नमस्कार, मी राजेंद्र श्रीकृष्ण भट. आज निसर्गमित्रमध्ये माझे मधमाशांचे गुरु श्री तरे सर आलेले आहेत. तर श्री तरेंचा अनुभव आणि श्री तरे म्हणजे नक्की काय हे आपण तरे सरांच्या तोंडावरच ऐकूया. आणि हा जो आपण एक छोटीशी मालिका करायचा प्रयत्न करतोय, ह्या मालिकेचा महत्त्वाचा उद्देश मधमाशी हा डोळ्यासमोर ठेवून आहे. सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव श्री सुगंधा चंद्रकांत तरे. थोडक्यात सांगतो, ग्रॅज्युएशन माझं फिजिक्समध्ये झालं. त्याच्यानंतर मध्ये बऱ्याच ठिकाणी जॉब वगैरे झालं. त्यानंतर 12 वर्षांनी वाईल्ड लाईफमध्ये MSc केलं आणि वाईल्ड लाईफमध्ये MSc करत असतानाच मधमाशीशी ओळख झाली.
बर
आणि मग MScच्या शेवटचे सेमिस्टर जी असते त्याच्यामध्ये आम्हाला छोटंसं थिसिससारखं असतं, रिसर्च करायचा असतो आणि तो पूर्णच्या पूर्ण मधमाशीवरती केला.
बर
आणि अशा प्रकारे मधमाशीवरती काम सुरू झालेलं. त्यानंतर लॉकडाऊन सुरू झाला आणि लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन लेक्चर्स भरपूर होते. मग त्यावेळी मधमाशीवरती लेक्चर्स सुरू झाले आणि असं तिथून मधमाशीवरचा प्रवास तिच्याबरोबरचा, म्हणजे मी म्हणतो मी मधमाशीला कसं सिलेक्ट केलं पेक्षा आम्ही दोघांनी एकमेकांना सिलेक्ट केलं आणि तो मधमाशीबरोबरचा प्रवास सुरू झाला.
बर. मग तुम्ही जे लेक्चर घेतलेत ऑनलाईन, ते किती लेक्चर आणि त्याची मालिका होती का एक एक विषयाचं एक एक लेक्चर होतं? विषय काय होते त्याच्यात?
नाही, मालिका असं नव्हतं, जनरल मधमाशीबद्दल माहिती. कारण मधमाशी म्हटलं की आपल्याला फक्त मध आणि डंख एवढंच माहिती असतं, पण त्यांच्याबद्दलची बाकीची काहीही माहिती आपल्याला नसते. तर ती माहिती लोकांना व्हावी, मधमाशीची भीती जावी आणि अवेअरनेस व्हावा या हेतूने ते लेक्चर्स घेतले गेले होते.
बर. आता माझा प्रश्न जो आहे मुळामध्ये, ते आपण ज्या सृष्टीमध्ये जगतो
बरं,
आणि आपण म्हणतो की भारत हा प्रचंड बहुविधतेचा देश आहे, म्हणजे नक्की काय आहे? कारण तुम्ही म्हणालात की तुम्ही MSc केलं वाईल्ड लाईफमध्ये.
बरोबर.
वाईल्ड आणि लाईफ म्हणजे काय?
प्रश्न खूप छोटा असला तरी खूप मोठा आणि गहन आहे. थोडक्यात उत्तर असं देता येईल की आपल्या आजूबाजूला जी काही सजीव सृष्टी आहे, आपल्याला दिसते, अनुभवता येते, त्याच्यातले घटक, मग ते झाडं, पशु, पक्षी, ह्या सगळ्यांचं मिळून एक सिस्टीम तयार होते आणि ती मोठी सिस्टीम असली की आपण त्याला जंगल असं म्हणतो. मग ह्याच्यातल्या सगळ्या घटकांचा एक थोडीशी तोंड ओळख, MSc जरी असलं तरी त्यात फक्त तोंड ओळख होते वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या घटकांची आणि त्यांचा काय अभ्यास करता येईल, कसा अभ्यास करता येईल याची.
बरं, आता आपण मधमाशीच्या विषयी प्रश्न करतोय म्हणून की मधमाशी फक्त जंगलात असते का?
अजिबात नाही.
मग कुठे कुठे असते? तुम्ही काय वाईल्ड लाईफ म्हणजे जंगल म्हणालात. हां.
बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यामुळे बरेचसे प्राणी हे जंगलामध्ये असतात, पण मधमाशी किंवा इतर कोणते प्राणी जसे जसे उत्क्रांत होत गेले तसतसं त्यांनी परिस्थितीशी जुळवून घ्यायला सुरुवात केली.
बर.
त्यामुळे मधमाशी जरी अगोदर जंगलात असली तरी हळूहळू ती शहरात येते. आणि आता मी जे काम करतोय मधमाशी वाचवण्याचं, bee rescue चं, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा मधमाशा शहरामध्ये राहायला तयार झालेल्या, जुळवून घेतलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारच्या माशांनी. आणि त्या ज्या झाडांवरती पोळं बांधायच्या, ढोलीमध्ये किंवा नैसर्गिक अधिवासात ज्या राहायच्या, त्या पूर्णपणे आता शहरामध्ये बिल्डिंगमध्ये प्रॉपर सिमेंटच्या बिल्डिंगवरती चांगल्या प्रकारे राहू शकतात.
बरं, आपण आत्ता हा मी सांगितलं तसं की आपण हा शेतीविषयक, शेती ही निसर्गामधला एक घटक आहे. तर निसर्गातली समृद्धी जेव्हा येईल तेव्हा शेतीत समृद्धी येईल, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे आणि जगातल्या अनेक अभ्यासकांचं पण ते मत आहे. म्हणजे इकोसिस्टीम आणि इकोसिस्टीमच्या बरोबर ती माझ्या शेतातली इकोसिस्टीम, ज्याला आपण आत्ताच्या परिभाषेमध्ये म्हणतोय बायोडायव्हर्सिटी.
बरोबर.
तर बायोडायव्हर्सिटी तुम्ही आत्ता म्हणताना म्हणालात की मधमाशा, म्हणजे अनेक प्रकार आहेत का त्याच्यात
प्रचंड भरपूर प्रकार आहेत मधमाशांचे. म्हणजे आम्ही अभ्यास करताना आम्ही असं शिकलो होतो की 20,000हून जास्त प्रकार आहेत.
मधमाशीचे?
हां.
हां.
आणि त्याच्यातलं ढोबळमानाने जर आपण वर्गीकरण केलं तर कॉलनी करून, म्हणजे भरपूर माशा एकत्र राहणाऱ्या त्यांचा एक गट झाला, आणि एक एकट्या राहणाऱ्या अशा सॉलिटरी अशा मधमाशा झाल्या.
म्हणजे आमच्या डोळ्यासमोर काय असतं, जे मला मध देते ती मधमाशी.
बरोबर आहे.
हां, मग एक एकटी राहिले तर मला मध कसा मिळेल?
बरोबर आहे. आपण मधमाशी हे एका ग्रुपला नाव किंवा आपल्या समजण्यासाठी दिलेलं नाव आहे. पण मुळात मधमाशीचा जो अस्तित्व आहे किंवा जन्म आहे तो मध गोळा करणं किंवा आपल्यासाठी मध गोळा करणं असं अजिबात नाही आहे.
नाही, निसर्गात माणूसच फक्त उपरा आहे, तो सगळं दुसऱ्यांचं खातो.
बरोबर.
पण मुळामध्ये तसं मग आता तुम्ही म्हणाल की मधमाशीचा जन्म त्याच्यासाठी नाही, तर मग अनेक सजीव जे आहेत ते एकमेकांशी जोडलेले आहेत.
हां. बरोबर आहे.
वनस्पती आणि मधमाशी, वनस्पती आणि कीटक, वनस्पती आणि बुरशा, मधमाशी आणि बुरशा, मधमाशीचा भक्षक आणि मधमाशी कोणाची तरी भक्षक, हे सगळे त्या मधमाशांचे 20,000 प्रकार तुम्ही सांगितलेत.
बरोबर. बरोबर.
हे कुठल्या भागात असतात? म्हणजे आपण ज्या परिसंस्थेत राहतो, समजा आपण भारताच्या पश्चिम घाटामध्ये राहतोय,
बरोबर.
तर पश्चिम घाटामध्ये पण मधमाशीचे प्रकार आहेत का वेगळे वेगळे?
हो, आहेत ना.
कुठले आहेत?
आपल्याकडे जनरली आढळणारे किंवा आपल्याला नेहमी दिसणारे, आपण प्रवासात बघतो किंवा पाण्याच्या टाकीवरती असतो, ती आगमाशी मोठमोठी पोळी असतात. म्हणजे त्यांचं पोळ्याची सुरुवातच 1 फुटाचं पोळं असतं आणि तिथून ते 3 ते 4 फुटापर्यंत पोळं जातं.
बर. हां, त्याला काय म्हणतात?
ही आगमाशी.
माशी.
एपिस डॉर्सेटा असं म्हटलं जातं.
हां.
अतिशय रागीट असते, प्रचंड तापट.
आणि आफ्रिकन काय असतात?
आफ्रिकन माशा पण असतात, त्या यांच्याहूनही आफ्रिकन जायंट बी असं म्हटलं जातं.
हां.
त्या यांच्याहूनही मोठ्या असतात आणि त्या अतिशय त्या आपल्या डॉर्सेटापेक्षाही रागीट असतात, पण त्या आफ्रिका खंडामध्ये आढळतात. तिकडच्या नाही, तिकडच्या भौगोलिक दृष्टीप्रमाणे त्या तिथे विकसित झालेल्या आहेत.
आपल्याकडे आढळत नाहीत. बर बर. मग आता पश्चिम घाटामध्ये तुम्ही सांगितलं आगमाशी, दुसरं कुठली असते?
आगमाशी आहे. त्याच्यानंतर आपली सातेरी माशी आहे, जी सातेरी म्हणजे नावाप्रमाणे 7 पोळी एकमेकांना समांतर अशी ती बनवते.
म्हणजे काय असते? म्हणजे 7 कुटुंब एकत्र राहतात.
7 कुटुंब नाही म्हणताना कुटुंब एकच असतं, कारण त्याच्यामध्ये राणी माशी एकच असते.
म्हणजे 7 घर असेल तर राणी माशी एकत्र राहतात.
राणी माशी एकच असते असं आहे.
बर. आणि पुढचं?
आणि त्याच्यानंतर फुलोरी माशी, जी सातेरीपेक्षा थोडी छोटी असते आणि तिचं पोळं छोटंसं असतं, साईज पण छोटी असते आणि ती निसर्गात जनरली 10 ते 15 फूट या हाईटवरती सेमी शेड असं आपण म्हणू शकतो, अशा जागेमध्ये राहते.
हां हां. बर. अजून एक प्रश्न की आम्ही शेती करताना आम्हाला जे काही पेटीत देतात, मधमाशाची पेटी पाळा, म्हणजे मधमाशा पाळा, त्या त्यांना सूर्यप्रकाश नाहीच आहे, त्याच्या अंधारात राहणाऱ्या वेगळ्या जाती आहेत का?
बरोबर. हां. हो, पेटीतल्या ज्या आहेत त्या आपण निसर्गात त्या अंधाऱ्या जागेत राहत होत्या आणि आपल्याला सोयीचं व्हावं म्हणून आपण त्यांना पेटीमध्ये भरलं.
ओके, म्हणजे त्या पेटीत अंधारात राहू शकतात, म्हणजे पळून बाहेर जातील आणि बाहेर घर करतील असं नाही आहे.
अंधारातच राहतात त्या. नाही, त्या परागीभवनासाठी बाहेर जातील.
बरं, परत एकदा मधमाशांचे प्रकार आपल्याकडे किती आहेत पाळण्यासाठी? हां
पाळण्यासाठी आपल्याकडे एक दोन म्हणता येतील.
हां हां.
एक सातेरी, जी आपण पेटीमध्ये भरतो, बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, निळ्या रंगाच्या पेट्या असतात, अंदाजे 1 फूट बाय 1 फूटची, ती सातेरी झाली, जी परागीभवन आणि मध या दोन्हीसाठी पाळली जाते.
हं, हं, हं. बर.
त्याच्यानंतर एक सगळ्यात छोटी, लोकल भाषेत त्याला पोळ्याची म्हणतात, ट्रायगोना किंवा स्टिंगलेस, आपलं जे मच्छर असतो त्या साईजची ती माशी असते आणि ही परागीभवनासाठी खूप छान असते आणि साईज छोटी असल्यामुळे ती मोठ्या फुलापासून ते छोट्या फुलापर्यंत सगळ्या फुलांपर्यंत जाऊन परागीभवन चांगलं करते.
हं. हां. हं. बरं. आता ते जे या 3 प्रकारच्या माशा तुम्ही सांगितलं त्यातली सातेरी आणि ट्रायगोना दोन्ही अंधारात राहतात.
हां, बरोबर आहे.
म्हणजे आपल्याकडे शेतामध्ये पाळण्याची माशी आहे ती उजेडातली कुठलीच नाही आहे.
शेतातली पाळण्याची म्हणायला गेलो तर फक्त या दोनच आहेत.
हां. ओके.
तिसरी जी आहे, हो, निसर्गता पण येऊन राहते.
निसर्गात येऊन राहतात
तुमच्या शेतामध्ये जर झाडाची ढोल असेल, दगडाची कपार असेल,
मग ते परत अंधारी झाले.
हा मग अंधारीत.
तुम्ही फुलोरा माशी जे म्हणालात,
हा फुलोरा पण येऊन राहते ना, पण ती अर्ध्या सावलीमध्ये राहते असं आहे.
ओके, म्हणजे ऊन पडू नये असं.
हां,
पण मग तिचं मध काढताना मला पोळे डिस्टर्ब करायला लागत असेल मग.
पोळं डिस्टर्ब असं नाही, तर त्याचं पोळं जे आहे ते आपण कमीत कमी त्रास देऊन त्यांना मध घेऊन बाकीचं पोळं पुन्हा आपण लावून ठेवू शकतो.
ओके, म्हणजे तेव्हा ते चावत नाहीत.